Sheru, hi hi Apsara, like done, thank you. जेवली का ग? कुठं गायब झाली होती? जेवण वगैरे केलं का तू? मी कुठं चालली? प्रवासामध्ये आहे, कुठं चालली तू? जास्त नाही बोलू शकत. ओके ओके, चालेल. कुठं चालली? माहेरी चालली का? की कुठं दर्शनाला चालली? आईकडे जाते. ओके ओके, निवांत जा मग, नंतर गेल्यानंतर हे कर, काही हरकत नाही. हाय ताई, हाय संगीता ताई. झालं का जेवण संगीता ताई? Like done, thank you Sangeeta ताई लाईक केल्याबद्दल. जेवण झाले का ताई? हो हो संगीता ताई, झाले. तुमचे झाले का? तुमचा उपवास आहे की जेवण झालं तुमचं? हो ताई, जेवण झाले. ओके. कुठं आहे, ड्युटीवर आहात की घरी आहेत संगीता ताई तुम्ही?
एके दादा आले. हॅलो भुसावलकर, हॅलो हॅलो एके दादा, स्वागत आहे लाईव्हमध्ये. उपवास नाही माझा. ओके संगीता ताई, माझा पण उपवास नाही आहे. ड्युटीवर आहात की घरी आहे तुम्ही? घरी आहे ताई मी. ओके, ड्युटी आहेत का मग? रात्री संध्याकाळी ड्युटी आहे का तुमची? तुम्ही कशा आहेत ताई? मी मस्त आहे संगीता ताई, आता मस्त आहे. तुम्ही कशा आहे तुम्ही सांगा. तुम्ही ड्युटीवर जाता, घरचे कामं करता, तुम्ही तुमची तब्येत वगैरे सांभाळा. बाबाची तब्येत बरी आहे का आता? हो हो एके दादा, आता बरी आहे बाबाची तब्येत. आता झालं त्यांचं, उद्या कालच ऑपरेशन झालं, आज एक्सरे वगैरे काढतील त्यांचे आणि सांगतील कसं आहे काय आहे, ऑपरेशन सक्सेसफुल झालं की नाही झालं. आज सांगणार आहेत ते. आज संध्याकाळपर्यंत माहीत पडून जाईल आम्हाला. पण आता बरी आहे त्यांची तब्येत. संगीताताई, सासऱ्यांची तब्येत कशी आहे? आता बरी आहे संगीताताई त्यांची तब्येत. हो ताई, नाईटच असते माझी रोजच. <laughs> हो ना, तुमची ड्युटी नाईटचीच राहते. कंटाळा पण नाही येत का संगीताताई तुम्हाला रोज नाईट नाईट नाईट? बापरे. कारण रात्रीची झोप झोप राहते, आपण घरी झोपतो आणि दवाखान्यातली ड्युटीची झोप वेगळीच राहते. दिवसा किती पण झोपले तर झोप नाही होत, रातची रातचीच राहते. रात्री आपण 2-3 तास बी झोपले तर असं वाटते हा झोप झाली आपली. सकाळी 4 का 5 तास बी झोपा पण झोप वाटत नाही. माऊ झोपली का? नाही नाही संगीता ताई, माऊ खेळते. एके दादा, जेवण झालं का एके दादा तुमचं? कंटाळा नाही येत आता, सवय झाली आहे. हो, रोजचंच आहे ना तुमचं. खूप वर्ष झाले ना करताय संगीता ताई तुम्ही? भरपूर वर्ष झाले ना? जागृत हाय हाय जागृत ताई, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. झालं का जेवण?
हो ना, पण काय करणार, रात्री फॅमिलीसोबत पण राहावे वाटतं, पण काय करणार, ड्युटी करावी लागते. तेच ना, रातचं रात्र राहते. जाऊ द्या, काही नाही, ड्युटी आहे तुमची, आता पर्याय नाही. ड्युटी असल्यानंतर नाही होत, नाही आपल्याला वेळ देता येत, कारण ते पण आपलं हेच आहे. ड्युटी म्हणजे एक तुम्हाला तुमचं घर चालतं त्याच्यावरती, तुमचं सर्व आहे, तुमचं करिअर आहे. आणि एक चांगली गोष्ट आहे की तुम्ही स्वतः जॉब करता, तुम्ही स्वतः कमवता, कोणावर अवलंबून नाही, हे सर्वात मोठी गोष्ट आहे. जागृतताई म्हणता हो झालं. ओके जागृतताई. संगीताताई म्हणता 15 वर्ष झाली ड्युटी चालू आहे. बाप रे बाप, भरपूर वर्ष झाले मग. जागृतताई म्हणता तुमचं झालं का जेवण? हो हो जागृतताई, माझं पण जेवण झालं. संगीताताई म्हणतात 10वी पास झाले तेव्हापासून ड्युटी करते मी. 10वी पास झाल्यानंतर मग तुमचं म्हणजे तुमचं सासर माहेर एकच आहे का संगीताताई? म्हणजे माहेरीच दिलेलं आहे का सासरी? म्हणजे एकाच गावामध्ये आहे का तुम्ही? सासर माहेर हे एकाच गावचं आहे का तुमचं? कारण 10वी पास नंतर म्हणजे तुमचं लग्न पण झालं नसेल तेव्हापासून तुम्ही जॉब करताय. मग लग्न झाल्यानंतर तुम्ही म्हणजे माहेरीच, जसं माहेर सासर काय म्हणता ना, एकाच गावामध्ये दिल्या जातं, तसं आहे का? काय जेवण केलं? आज मी खिचडी खाल्ली जागृत खिचडी केली होती आणि टोमॅटोची चटणी केली होती खिचडीसोबत. आणि हेच आपले वेपर्स होते थोडे, केळी चिप्स, बटाट्याचे चिप्स आणलेले. उपास आहे ना, नवरात्राचे उपास आहे घरच्यांचे, म्हणजे माझ्या मिस्टरांचे आहे, माझ्या सासूंचे आहे. नवरात्राचे उपास त्यांचे 9 दिवस राहतात. तर मग चिप्स पण होते घरामध्ये, ते खाल्ले आणि आम्हाला बाकीच्यांना आपली खिचडी केली होती. संगीताताई म्हणता हो ना ताई, माझी ड्युटी खूप चांगली आहे, डॉक्टर सिस्टर स्टाफ खूप चांगले आहे. तसेच पाहिजे संगीताताई, कारण लेडीज म्हटल्यानंतर नाईट ड्युटी राहते, तर डॉक्टर वगैरे नर्स वगैरे खूप स्टाफच आपला चांगला पाहिजे, म्हणजे आपल्याला सांभाळून घेतलं पाहिजे. आपण एक विश्वास म्हणून जाता त्यांच्याजवळ. तर खरंच खूप नशीबवान आहे तुम्ही की खरंच तुम्हाला एवढे चांगले लोक मिळालेले आहे. नाहीतर आजकाल तर बघताय तुम्ही कसं चालू आहे म्हणून. सासरे गाव आहे माझं. सासर शेगाव आहे का? हे आपलं इकडचंच ना, खामगाव शेगाव जवळचंच आपलं गजानन महाराजांचंच ना शेगाव?
माहेर छत्रपती संभाजी. म्हणजे माहेरी राहताय तुम्ही आता सध्या, म्हणजे माहेरी जॉब आहे तर माहेरी राहता. सासर शेगाव आहे. अप्सरामध्ये बाबा कसे आहेत ग म्हणून? अप्सरा, आता बरे आहेत बाबा. बाबाची तब्येत आता बरी आहे. त्यांचं ऑपरेशन झालं आता. आता संध्याकाळी रिपोर्ट येतील त्यांचे, ऑपरेशन सक्सेसफुल झालं की नाही झालं. आता संध्याकाळी येणारात रिपोर्ट. तर बघू अप्सरा संध्याकाळी काय होतं काय नाही. बाकी आता ऑपरेशन वगैरे होऊन त्यांची तब्येत वगैरे बरी आहे अप्सरा. जागृत ताई म्हणता, हो का? हो तुमच. संगीता ताई म्हणता, हो ना ताई, लग्नाच्या पहिलेपासून ड्युटी करते. बापरे. गणेश दादा लाईक डन, thank you Ganesh दादा. अहमदनगरचे शेगाव. अहमदनगरचे का? मला वाटलं हे इकडचं आपलं गजानन महाराजांचे शेगाव का? गणेश दादा म्हणता, मनीषाताई नमस्कार. गजानन महाराज शेगाव नाही, अहमदनगरमधले आहे शेगाव. हो का? <laughs> आता कळालं. मला वाटलं शेगाव म्हटलं तर मला वाटलं हेच का गजानन महाराजांचे. अप्सरा म्हणते, असा करून दाखव बरे असतील तर. मी म्यूट आहे. बरे बरे <laughs> बरे बरे अप्सरा. गणेश दादा म्हणता, संगीताताई नमस्कार. जागृती म्हणता, लाईक डन, thank you जागृतीताई लाईक केल्याबद्दल. तुमची तब्येत वगैरे कशी आहे? मुलं कसे आहे तुमचे? संगीताताई म्हणता, गणेश दादा नमस्कार. शेरूताई, चॅनल डिलीट केलं काय? नाही, आहे ना तिचं चॅनल. संगीताताई, अप्सराबीचं चॅनल आहे, त्याला पण म्हणजे लाईव्ह वगैरे घेते ती अप्सरावरती पण. ओके, बरं झालं देवी पावली म्हणून. हो, म्हणजे चांगली आहे तब्येत. आता संध्याकाळी कळेल नेमकं काय आहे काय नाही अप्सरा. आता तू म्यूट आहे तर तुला काही कळणारच नाही मी काय बोलते. तर तुला नंतर मॅसेज करून सांगते मी. जागृत म्हणता, बरी आहे. ओके जागृत. शेरू म्हणते, हो. संगीताताई, ते डिलीट झाले चॅनल. संगीताताई म्हणते, सध्या मी आईकडेच आहे ताई. सध्या मी आईकडे. हे दुसरं अप्सरा नावाचं चॅनल दिसत नाही. नाही दिसत का संगीताताई तुम्हाला? एके दादा म्हणता, पाऊस नाही का महाराष्ट्रात? नाही हो एके दादा, पाऊस नाही आहे महाराष्ट्रामध्ये. संगीताताई, मी ना तुमच्याबद्दल खूप कन्फ्यूज आहे सध्या तरी. <laughs> सध्या तरी मी कन्फ्यूज आहे तुमच्याबद्दल. म्हणजे पूर्ण फॅमिली घेऊन राहता तुम्ही माहेरी की म्हणजे फक्त जॉबसाठी माहेरी राहता, नंतर जाणं म्हणजे सुट्टी असली की सासरी जाता, असं काही आहे की पूर्ण फॅमिली घेऊन माहेरी राहता? म्हणजे याच्यात मी खूप खूप कन्फ्यूज आहे. <laughs> शेरू म्हणते, हो ताई, अप्सरा चॅनल डिलीट झाली. अगं बाई, कसं काय ग अप्सरा? मला वाटलं अप्सराचं चॅनल चालू आहे का, लाईव्ह वगैरे घेते ना तू, त्याच्यामुळे. काय जॉब करता त्या ताई? नर्स आहे एके दादा, त्या नर्स आहेत. दवाखान्यामध्ये जॉब करतात नर्स म्हणून. संगीताताई म्हणता, हो बरोबर अप्सराताई, दिसले नाही चॅनल म्हणून विचारले. शंभूराजे दादा आले. लाईक डन ताईसाहेब. Thank you Shambhuraje दादा. जेवण झालं का तुमचं? हो, माझं झालं. तुमचं झालं का शंभूराजे दादा जेवण? अच्छा, गुड. हो, नर्समध्ये जॉब करतात त्या औरंगाबादमध्ये, संभाजीनगरमध्ये आणि खूप वर्षापासून जॉब करतात त्या तिथं. त्यांचं माहेरच ते आहे. शंभूराजे दादा म्हणतात, संगीताताई नमस्कार, जेवण झालं का तुमचं? संगीता, शंभूराजे दादा नमस्कार. संगीताताई नमस्कार करताय शंभूराजे दादा तुम्हाला. दादांचा उपवास आहे. ओके. जेवण झाले का दादा माझे? तुमचे फराळ झाले का? जागृतताई म्हणतात, तुम्ही येतीन का सुरतला? मला बोला, मी येना भेटायला, मी येईन भेटायला. हो, मी येणार आहे, पण मी सांगेल जसं मी आली येणार आहे जसं. मला तारीख फिक्स नाही आहे, म्हणजे मी कोण्या तारखेला सुरतला जाणार आहे हे फिक्स नाही आहे, पण तसं बी मी 14-15 तारखेच्या आसपास जाईन. 14-15 तारखेला जाणार आहे जागृत आहे मी. एक तर 14 तारखेला जाईन, एक तर 15 तारखेला जाईन. या 2-3 दिवसामध्ये जाईल मी 16 तारखेच्या आत. तुम्ही आहे का सुरतमध्ये आहे की कुठं आहे तुम्ही सध्या? शंभूराजे दादा म्हणतात, संगीताताई okay, thank you, thank you. संगीताताई म्हणतात, बाय बाय ताई. हो हो संगीताताई, बाय, काळजी घ्या. बाय सर्वांना, बाय संगीताताई. टेक केअर मनीषाताई, टेक केअर संगीताताई. काळजी घ्या तुम्ही, आराम करा आणि काळजी घ्या तब्येतीची.
हो ताई, नक्कीच, डन.